आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मंगळवारी आलेली आहे जया एकादशी. तर ही एकादशी माघ शुक्ल पक्षामध्ये येत असते. तर या एकादशीला अन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत काही वस्तू जाळायच्या आहे. त्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, आपल्या मुलांची, घराची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तो कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजून तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि तसेच शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माघ शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला जया एकादशी म्हणतात. प्राप्तीसाठी जया एकादशीचे व्रत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तर हिंदू धर्मात एकादशी तिथीला खूप महत्त्व दिलेले आहे. तर एकादशीचे विशेष दिवस भगवान विष्णूंच्या पूजेसाठी समर्पित असतो. तर पुराणात माघ महिन्यात अत्यंत पुण्याचा मानला गेला आहे. यात माघ शुक्ल पक्षात येणाऱ्या जया एकादशी तिथीला विशेष महत्त्व सांगितले आहे. तर माघ शुक्ल पक्षातील एकादशी जया एकादशी व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. सुख आणि वैभव प्राप्तीसाठी जया एकादशीचे व्रत महत्त्वाचे मानले जाते. जी व्यक्ती हे व्रत भक्तिभावाने करते तिला मोक्षप्राप्ती होते असं देखील म्हटलं जातं, असं शास्त्रात देखील सांगितलं आहे. याच जया एकादशी व्रताची तिथी आणि शुभमुहूर्त काय आहे त्यावेळेस आपण ही पूजा करायची आहे. तर जया एकादशी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच वीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार वीस फेब्रुवारीला जया एकादशीचे व्रत केले जाईल. त्यामुळे आपण आवर्जून हे व्रत करायचे आहे. जया एकादशीच्या दिवशी आपण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केले तरीही चालेल. ते जर करणं शक्य नसेल तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करायचे आहे. जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची आपण विधिवत पूजा करायची आहे. फळ, फूल, पंचामृत, धूप, दीप, अगरबत्ती, तूप, कुंकू, अक्षदा, नैवेद्य, मिठाई ह्या सर्व गोष्टींनी गोष्टींची आपण भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. जया एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ करून चांगले कपडे परिधान करायचे आहे. सकाळी तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तर त्याचप्रमाणे भगवान विष्णूंची आराधना करायची आहे. शक्य असल्यास या दिवशी उपवास करायचा आहे. भगवान विष्णू समोर दिवा लावा, तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा, पण आवर्जून तुम्ही तुपाचाच दिवा लावायचा आहे. धूप लावायचा आहे. तुळशीचे पानं आणि पंचामृत अर्पण करायचं आहे. तुम्ही एक लक्षात ठेवा, एकादशीच्या दिवशी कधीच आपण तुळशी मातेला स्पर्श करायचा नाही, तर आपण आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे आणि आपण भगवान विष्णूंची मंत्र जप करू शकतो. भगवान विष्णूंसोबत लक्ष्मीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. देवीला फळ फळ फूल वाहन किंवा आणि अगरबत्ती लावायची आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आरती करायची आहे. देवाला नैवेद्य आणि प्रसाद दाखवायचा आहे. त्यानंतर प्रसाद आपण सर्वांना वाटायचा आहे. ज्या एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासोबत घरात सुख समृद्धी नांदते. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होते असं देखील म्हटलं जातं. त्याचप्रमाणे श्री हरी विष्णू कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि धनसंपत्तीत वाढ होते असं देखील म्हटलं आहे. तर बघा, आपण या दिवशी होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. भगवान विष्णूंचा नाम जप केला तरी चालेल. विष्णू सहस्त्रनामाचा देखील तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्ही एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर मंगळवारी जय एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. आपल्या घराला जे काही सात पिढ्यांचे दारिद्र्य आहे किंवा आपल्या घरामध्ये बाहेरची बाधा आहे, घराची, मुलाची, पतीची कुणाचीच अशी प्रगती होत नसेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कापूरचं स्टँड घ्यायचं आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी प्रदोष टायमिंगला दिवाबत्ती केल्यानंतर करायचा आहे. कापूरचं स्टँड घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भीमसेन कापूरच्या पाच सहा वड्या टाकायच्या आहे. आवर्जून आपल्याकडे भीमसेन कापूर असेल तर तोच आपण घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मकता असते ती दूर होते, त्यामुळे आवर्जून भीमसेन कापूर घ्या. तो नसेल तर तुम्ही जो कापूर वापरतात तो कापूर घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला त्या कापूर घेतल्यानंतर आपल्याकडे पिवळी मोहरी असेल तर ती थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यासोबत आपल्याला दोन तीन लवंगा घ्यायच्या आहे आणि दोन तीन विलायची घ्यायची आहे. त्यासोबत आपल्याला थोडंसं खडे मीठ आणि आपल्याला त्यामध्ये हे सर्व घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं त्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि हे कापूरचं स्टँड आपल्याला सर्व घरभर प्रत्येक भिंतीला टच करून आणायचं आहे. टच करत असताना जय राम श्रीराम जय जय राम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि सं ते स्टँड फिरवून आणल्यानंतर देवासमोर बसायचं आहे. आमच्या घरात जे काही दारिद्र्य आहे, इडापिडा आहे ते दूर होऊ दे अशी भगवान विष्णूंना आपण प्रार्थना करायची आहे. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होऊ दे असं म्हणायचं आहे आणि ते स्टँड आपण देवासमोर ठेवायचा आहे आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. आणि का कापूर प्रज्वलित करत असताना आपल्या घराचं दारिद्र्य, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊ दे अशी आपण मनामध्ये प्रार्थना करायची आहे आणि तिथेच बसून आपण अकरा वेळेस एकवीस वेळेस भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. असा हा उपाय आपल्याला मंगळवारी संध्याकाळी म्हणजे जया एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे आणि जोपर्यंत ते जळत आहे तोपर्यंत ते जळून द्यायचं आहे. नंतर विझल्यानंतर ज्यामध्ये त्यामध्ये काही जे साहित्य उरलेलं आहे ते एखाद्या कुंडीमध्ये आपण गाडायचं आहे आणि जी काही राख आहे त्यामध्ये पाणी टाकून एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये कुंडीमध्ये आपण टाकून द्यायचं आहे. तर असा हा उपाय आपल्याला मंगळवारी जया एकादशीच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत जाळायचे आहे. फक्त ही एक वस्तू सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती चालू होईल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.